होळी, धुळवड, रंगपंचमी हे तिन्ही सण एकमेकांशी संबंधित असले तरी त्यामागे पार्श्वभूमी मात्र वेगवेगळी आहे. हे सण नसून त्यामागे ऐतिहासिक, धार्मिक आणि सामाजिक कारणे देखील आहे. होळी धार्मिक आणि सामाजिक महत्त्व. होळी हा सण फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला साजरा केला जातो. त्या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री होळी पेटवली जाते. त्यामागे एक पुराणकथा आहे. प्राचीन काळी हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता. त्याचा पुत्र प्रल्हाद हा परमभक्त होता. हिरण्यकश्यपूला हे खपत नव्हते, त्यामुळे त्याने प्रल्हादाला मारण्याचे ठरविले. त्यासाठी अनेक प्रयत्न देखील केले, पण ते काही सक्सेस होत नव्हते. त्याच्या बहिणीला त्याने होलिकाला अशी शक्ती दिली की अग्नी जळत नव्हती. तिने प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीत बसण्याचा कट रचला, पण भगवंताच्या कृपेने प्रल्हाद मात्र वाचला आणि होलिका जळून भस्म झाली. ह्या घटनेचे समर्थन म्हणून होळी पेटवण्याची प्रथा सुरू झाली. यामागील कारण असं आहे, सत्य, भक्ती आणि चांगुलपणा ह्याचा नेहमी विजय होतो, तर अहंकार, दुष्टता आणि अन्यायाचा नाश होतो. आणि यामागील शास्त्रीय कारण, या काळात हिवाळ्यानंतर संक्रमण होऊन हवामानात बदल होतो. वातावरणातील जीवजंतू नष्ट करण्यासाठी होळी पेटवण्याची प्रथा आहे. पूर्वी होळीच्या राखेचा टिळा लावायचे, कारण त्यात औषधी गुणधर्म असायचे. त्यानंतर धुळवण. धुळवण म्हणजे काय हो? निसर्ग आणि सामाजिक महत्त्व. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुरवळ, धुलिवंदन साजरा करतात. या दिवशी लोक एकमेकांवर गुलाल, रंग उडवून आनंद साजरा करतात. जुने भांडण, गैरसमज विसरून नवे संबंध प्रस्थापित करण्याचा संदेश आहे. धूळ मिसळणे म्हणजे अहंकार सोडणे, लोकांशी मिसळणे आणि जीवनाचा आनंद लुटणे. रंगपंचमी हा आनंदाचा आणि निसर्गाशी जोडलेला सण आहे. धुळवडनंतर पाचव्या दिवशी रंगपंचमी साजरा केली जाते. त्याला कुठलाही सामाजिक दृष्टिकोन नसून फक्त आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आपण रंगपंचमी खेळतो. आणि शास्त्रीय कारण म्हणजे उष्णता कमी होऊन होऊन आपण नवीन वातावरण ॲक्सेप्ट करायला सुरुवात करतो. ह्या तिन्ही सणांमधून आपण काय शिकलो? सत्य आणि चांगुलपणाचा विजय, माणसातील अहंकार आणि मत्सर नष्ट करून प्रेम आणि बंधुत्व वाढावे, निसर्गाशी सुसंगतपणे असावे, स्वच्छता आणि आरोग्यासाठी होळी ही साजरी करतो. जुन्या वाईट गोष्टी विसरून नव्या सकारात्मक गोष्टींनी पुढे जातो. असे आहे होळी, धुळवड आणि रंगपंचमी याचे महत्त्व. धन्यवाद.